माझं नाव राधाकृष्ण पंढरनाथ डोंगरे, राहणार कर्जत. मी श्रीराम कंपनीची मुन्नी ही व्हरायटी तुरीची घेतलेली आहे. तिला कोण्याच प्रकारचा माल लागलेला नाही. मी त्याच्याविषयी कृषी कार्यालयात तक्रारही दिली, त्याचा पंचनामा झाला. ते कंपनीवाले, कृषीवाले, विद्यापीठावाले आले, पण त्यांनी काय त्यांच्यानुसार हे दिला अहवाल. तो अहवाल ते आम्हाला मान्य नाही. आता त्याच्यात असं आमची जेवढी नुकसान झाली तेवढी आमची नुकसान भरपाई कंपनीनं लवकरात लवकर देण्यात यावी, नाहीतर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर जाऊन आत्महत्या करण्याचा निर्णय घेतलेला आहे. हे जर नाही यांना मान्य केलं तर आम्ही जिल्हा अधिकारी कार्यालयाचं परमिशन घेऊन तिथं याच्यावर आत्महत्या करण्याची. हे गट नंबर 223मध्ये घेतलेलं आहे. त्यात 6.75 एकर क्षेत्र आहे तुरीचं. त्याच्यामध्ये कमीत कमी 5 ते 6 लाखाचं नुकसान झालेलं आहे. ते जर कंपनीनं मान्य नाही केलं तर आम्ही जिल्हाधिकाऱ्याकडे जाऊन त्याचं परमिशन घेऊन त्याच्यासमोर आत्महत्या करणार आहे. कारण आमचं नुकसानच एवढं झालं, ते कंपनीनं आणि कृषी कार्यालयात आमच्या त्या याच्यात दखल चांगली घेतलेली नाही त्यांनी. त्यांनी 85% नुकसान दाखवलं, पण नुकसान असं दाखवलं की ते आम्हाला मान्य नाही, कारण की वातावरणाचा दोष दाखवला. आता वातावरणाचा नुसतं हे बाकीच्या वाहनाला नाही झाला, ह्याच वाहनावर का झाला? बाकीचं आमचं याच्यात थोडं 0.75 एकरमध्ये गोदावरीचं हे होतं, तर ते चांगल्यापैकी आलेलं आहे. ते त्यांना बी बघितलं, कंपनीवाल्यांना बघितलं, कृषी का याच्यात विद्यापीठावाल्यांना साऱ्यांना बघितलं, त्याच्यावर पंचनामा हे झालेला आहे. तरीही त्यांना अहवाल आमच्या मनासारखा नाही दिलेला. नुकसान त्यांना फार कमी दाखवली.